देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता. शेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता. त्रैगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती आदरणीय दादा महाराजांना वंदन करून, स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन, वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी माझ्या प्रबोधनाला सुरुवात करते. आज प्रबोधनामध्ये बुद्धी आणि आपलं मन याशी थोडंसं बोलणार आहे. मन, आपलं मन कधीच वर्तमान काळात नसतं, ते नेहमी भूतकाळ किंवा भविष्य काळामध्ये असतं. आता सुद्धा आपण इथं आलोय, पण आपल्या डोक्यात घरात हे आले असतील का, दिवा लावला असेल का, हे झालं असेल का, ते झालं असेल का, घरी गेल्यानंतर कुणाचा गुरुवार असेल तर उपवास सोडायचा आहे का, सोडलेला आहे का, खिचडी करायची आहे का, म्हणजे कितीतरी प्रश्न.
किंवा पुढं मुलांच्या काही अडचणी असतील, मुलांची काही समस्या असतील किंवा त्यांचे काय प्रश्न असतील आपल्यासमोरचे, तर ते आर्थिक नियोजन कसं करायचं, असे कितीतरी प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. आणि आपण कधीच वर्तमान काळात जगत नाही, कधीच आपलं मन वर्तमान काळाचा विचार करत नाही. आणि त्यामुळं होतं काय की मन सतत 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 भूतकाळ किंवा भविष्यकाळाचा विचार केल्यामुळं मन बेचैन होतं, व्याकुळ होतं, हैराण होतं, आपल्याला कसं तरी होतं, हुरहुर लागते मनाला, करमत नाही, अस्वस्थ वाटतं आणि याचा परिणाम आपल्या शरीरावर नकळत होत असतो आणि त्यातून आपल्याला बीपी, शुगर यासारखे अनाहूत पाहुणे आपल्याकडे येत असतात. आणि मग त्या पाहुण्यांची सरबराई करण्यामध्ये आपलं शरीर कधी वाया जातं, कधी कोलमडून पडतं हेच आपल्याला कळत. काय असतं मन आपलं सतत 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 असं कापून वाजलेलं असतं मनामध्ये, सतत भूतकाळाचा विचार करत असतं. पण किती क्षुल्लक गोष्टी असतात त्याचा सुद्धा मन विचार करत असतं. म्हणून बहिणाबाई म्हणतात की मन ओढाय ओढाय उभ्या पिकातलं ढोर, आता होतं भुईवर गेलं गेलं आभाळात. म्हणजे ते क्षणात कुठं फिरत असतं याचं आपल्याला सुद्धा अंदाज येत नाही. आणि म्हणून मन हे चंचल आहे. त्या चंचल मनाला जर स्थिर ठेवायचं असेल, स्थिर करायचं असेल तर या मनावरती आपल्या बुद्धीची कमान, बुद्धीचं नियंत्रण असायला पाहिजे. बुद्धी मनाच्या नियंत्रणामध्ये गेली तर निश्चितपणे आपल्याला त्रासदायक होतं. पण बुद्धीच्या नियंत्रणामध्ये जर आपलं मन असेल तर आपण 100% त्याच्यावरती यशस्वी होऊ शकतो. बघा, मन जर आपलं चंचल असेल, अस्थिर आहे, साधं आपल्याला कोणीतरी काहीतरी बोलू देऊ साधं, मग ते जर समजा कोणी वाईटच बोललं असेल आपल्याला, कोणी वाईटच बोललं तर आपण बोलणारे किती बोलेल हो, एक 5 मिनिटं बोलेल, 10 मिनिटं बोलेल, फार फार तर एक अर्धा तास बोलेल. शिव्या दिल्या, काय म्हटलं, भांडण झालं, काय झालं, तर एक अर्धा तास बोलेल आपल्याला. पण आपण 4 तास, 4 दिवस, 4 महिने नव्हे 4 वर्ष सुद्धा त्याचा विचार करतो आणि मग त्याच्यातून आपली झोप उडते. मग कुणी बोलणाऱ्याने झोप उडवली आपली? नाही. बोलणारा 4 सेकंदात, 4 मिनिटात, 4 अर्ध्या तासात बोलून गेला, पण झोप उडवली कुणी? आपल्या मनाने झोप उडवली. म्हणून आपल्या मनावरती आपली बुद्धीचं कमांड असायला पाहिजे, बुद्धीचं नियंत्रण असायला पाहिजे. आणि जेव्हा आपण बुद्धीनं म्हणजे डोक्यांनी जर वापर चाललो, आपण व्यवहारामध्ये जर जीवन जगायला लागलो तर निश्चितपणे आपण यशस्वी होऊ शकतो. अशीच एक छोटीशी बुद्धीनं जर मनावरती नियंत्रण ठेवलं तर कसं यशस्वी होऊ शकतो. रीटा नावाची एक मुलगी आहे.
आणि साधारण एक 17-18 वर्षाची मुलगी आहे, कॉलेजला 11वी 12वीला आहे. काय झालं कोणास ठाऊक, पण तिला कॉलेजमधून काढून टाकलं, घरी बसली. काय करणार? वयाच्या 25व्या वर्षी कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराने आई गेली. घरात आधाराला कुणीच नाही आहे, काय करायचं? म्हणून तिनं काय केलं, पुढच्या शिक्षणासाठी म्हणून ती परदेशामध्ये गेली. तिथं गेल्यानंतर सुद्धा वयाच्या 26व्या वर्षी एका मुलाबरोबर लग्न झालं. 27व्या वर्षी मुलगी झाली. नवऱ्याबरोबर फारसं काही पटत नव्हतं, तशातच मुलगी झाली आणि वयाच्या 28व्या वर्षी घटस्फोट झाला आणि नवऱ्यानं सोडून दिल्यानंतर रस्त्यावर ती अगदी माय लेकी दोघीजण रस्त्यावरती येऊन राहायला लागली. क्षणभर तिच्याही मनात विचार आला ना, जाऊ दे, द्यावं सोडून, करावी आत्महत्या. पण त्या मुलीकडं बघून ती धाडसी बनली. मुलीकडं बघून तिनं मनावरती ताबा मिळवला, कंट्रोल केलं मनाचं. आणि नाही, आपल्याला आपल्यासाठी नाही, या मुलीसाठी जगलं पाहिजे, मुलीसाठी आपण जगलं पाहिजे, मुलीसाठी उभा राहिलं पाहिजे. आणि असं करून 31व्या 32व्या वर्षी तिला थोडंसं लिखाणाची आवड निर्माण झाली, लिहायला लागली. एक दोन पुस्तकं तिला लिहिली. वयाच्या 35व्या वर्षापर्यंत एक 4 पुस्तकं तिची प्रकाशित झाली. आणि वयाच्या 42व्या वर्षी तिचं असे एक पुस्तक प्रकाशित झालं. त्या पुस्तकाच्या इतक्या प्रती खपल्या, इतक्या प्रती खपल्या, पहिल्याच ह्याच्यामध्ये ती करोडपती झाली. म्हणजे मला सांगा आता, जर त्या मुलीनं त्या मनाचं ऐकून आत्महत्या केली असती, आपलं जीवन संपवलं असतं, तर सगळं संपलं असतं. पण तिच्या मनावरती बुद्धीचं नियंत्रण होतं, तिच्या मनाला बुद्धीनं आवर घातला आणि म्हणूनच ती आयुष्यामध्ये यशस्वी झाली. तात्पर्य काय आहे? मनाला बाजूला ठेवा, मनाचं जास्त न ऐकता. आपण म्हणतो बघा, दुसरं मन, दुसरं मन. आपण एकाच गोष्टीचा दोन दुहेरी विचार करत असतो. एक मन आपल्याला असं सांगतं, एक मन आपल्याला असं सांगतं. दुसरं मन म्हणजेच आपली बुद्धी आहे. आणि बुद्धीनं जर आपण व्यवहारामध्ये, जीवनामध्ये जर आपण वागलो, जर आपण जगलो, तर आयुष्यामध्ये आपल्याला कुठलीही गोष्ट अशक्य नाही. म्हणूनच स्वामी म्हणतात की अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी महाराज.